हे दोन नावं अतिशय आपल्या सगळ्यांचे नेते म्हणून नीट प्रवेश करून घेऊ, बाकीच्या नाही बोलू. त्यांच्याबरोबर प्रवेश करणारे तितकेच मातब्बर अशोकअण्णा भोसले, आनंदराव पालकर, शिवाजीराव पवार, चंदाराणी लुनिया, अतुल शिंदे, विनायक विभुते, आशुतोष जाधव, श्रीमती अरुणा शिंदे, रमेश लोणिया या सगळे रांगेत.
बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. या सर्व मान्यवरांचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, माजी पालकमंत्री, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचे निकटवर्तीय शिवाजीराव पवार यांचा देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. त्यांचं मनापासून स्वागत. आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजींच्या नेतृत्वामध्ये हे सगळे प्रवेश होत आहेत.
यातले अशोकअण्णा भोसले पण नगराध्यक्ष होते, आनंदराव पालकर नगरसेवक होते, शिवाजीराव पवार नगरसेवक, चंदाराणी लुनिया नगरसेविका, त्याच्यानंतर अतुल शिंदे जनशक्ती आघाडी ज्याच्या नावावर सत्ता असायची त्याचे उपाध्यक्ष, विनायकराव विभुते नगरसेवक, आशुतोष जाधव सुद्धा नगराध्यक्ष होते जे स्वर्गीय जयंतराव जाधवांचे चिरंजीव आहेत, श्रीमती अरुणाताई शिंदे ही नगरसेविका, रमेश लोनिया कापड असोसिएशनचे अध्यक्ष. असे मातब्बर मंडळी कराडमध्ये काही शिल्लकच ठेवलं नाही बाबाने.
काही कार्यकर्त्यांना विनंती की खाली बसा, मोबाईलवर फोटो काढू नका, सगळे फोटो आपल्याला मिळतील.
आता मी कोल्हापूर जिल्ह्यातले मूळ आणि आता मुंबईत स्थिर झालेले डॉक्टर विजयसिंह गायकवाड, डॉक्टर विजयसिंह गायकवाड हे मूळ कोल्हापूरचे. 1999 साली संग्रामसिंह गायकवाड यांनी निवडणूक लढवली होती, खूप ताकदीने लढवली होती. त्यांचे चिरंजीव BDS आहेत, MDS आहेत, मोठा मोठं हॉस्पिटल आहे. असे पत्नी डॉक्टर सिद्धी गायकवाड या महानगरपालिकेत वैद्यकीय अधिकारी आहेत. असा एक मोठा प्रवेश डॉक्टर विजयसिंह गायकवाड. आता ते कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय कारकीर्द चालवणार का मुंबईत चालवणार हे भविष्य ठरवेल, पण दोन्ही ठिकाणी त्यांना खूप स्कोप आहे. त्यांच्याबरोबर प्रवेश करणारे अभिषेक सावरीकर, माजी NSOI president Pune and Latur, Congress active Amit Deshmukh यांचे निकटवर्तीय, अक्षय बलकवडे, मुळशी.
कराड आणि खरं तर पश्चिम महाराष्ट्रातील विविध भागांमधून गेली वर्षानुवर्ष अनेक खरं तर जनतेशी नाळ जोडलेले आणि वर्षानुवर्ष तिथल्या असणाऱ्या प्रत्येक समाज घटकाला घेऊन चालणारे अशी मातब्बर अशी सर्व मंडळी, मग अरुण जाधव असतील, त्यांच्याबरोबर असणाऱ्या शारदाताई असतील, ही सर्व मंडळी आणि त्यांच्याबरोबर अनेक युवा नेतृत्व सुद्धा गायकवाडजी असतील आणि त्यांच्याबरोबर NSUचे असणारे सर्व कार्यकर्ते हे आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आज या सर्वांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे खरं तर भारतीय जनता पार्टी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आमचे लोकप्रिय असे.